नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर. साताऱ्यात आगमन मिरवणुकीमध्ये मंडळांनी डीजेचा केलेला दणदणाट आणि झालेली प्रचंड गर्दी, डोळ्याला टोचणारे लेझर लाईट्स यामुळे साताऱ्यातील आगमन मिरवणुकीला वेगळाच रंग चढत होता. नागरिकांच्या तक्रारी, पत्रकारांनी उपस्थित केलेले प्रश्नानंतर पोलीस अधीक्षक ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसत असून आज साताऱ्यात आगमन मिरवणुकीत एकही डॉल्बी वाजली नाही की साधे ढोलही वाजले नाही. आज साताऱ्यात मोठ्या मंडळाच्या मिरवणुका होत्या. यात मोठ्या प्रमाणात डॉल्बी डीजे वाजवण्याची तयारी मंडळांनी केली होती. मागील दोन तीन दिवसात डॉल्बी आणि लेझरने केलेला दणदणाट पाहता आज याहीपेक्षा जास्त गर्दी गोंगाट होण्याची शक्यता पाहता पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यास आदेश काढले. आगमनाच्या कोणत्याही मिरवणुकीत डीजे डॉल्बी वाजणार नाही. इतकेच नव्हे तर ढोल अथक, नाशिक ढोल, ढोल ताशा, बँड बँजो लाही मनाई करण्यात आली. मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन मंडळापासून शंभर मीटर अंतरापासून मिरवणूक काढण्यास परवानगी देण्यात आली असून यात फक्त पारंपरिक वाद्य वाजण्यास परवानगी असेल. मागील काही दिवसात डॉल्बी मालकांनी जो धिंगाणा केला त्याचा फटका हा इतर सर्व मंडळांना बसला असून सायंकाळी राजवाडा राजपथावर सर्व आगमन शांततेत सुरू होती.